नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजचा व्हिडिओचा उद्देश हा आहे की सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मेंटेनन्समध्ये ठराविक रक्कम आकारली जाऊ शकते का आणि ते घेणं कायदेशीर आहे का? तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे आज समजून घेऊ. त्याचबरोबर उच्च न्यायालयाचं याबाबत काय न्यायनिवाडा दिलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये संक्षिप्त माहिती घेऊ. तत्पूर्वी अद्यापर्यंत जर तुम्ही Dear Society channel subscribe केलं नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवली नसेल तर तात्काळ करा, कारण अशाच प्रकारचे सहकारी गृहनिर्माण संस्था असतील, अपार्टमेंट असतील, त्यांच्या जमिनीच्या संदर्भातले असतील, सभासदत्व असेल, उपविधी, सहकार कायदे आणि त्याच्या संबंधित जे काही कायदे नियम आहेत याच्या संदर्भामध्ये अद्ययावत माहिती या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. तर मंडळी, ज्या वेळेस सहकारी गृहनिर्माण संस्थेची स्थापना होते त्यावेळेस तुम्ही एक उपविधी जे आहे ते उपविधी मंजूर करून घेता, बायलॉज. या उपविधीमध्ये तुमची संस्था नोंद करण्याचे उद्दिष्ट लिहिलेले असतात. त्यापैकी सगळ्यात पहिलं उद्दिष्ट काय असतं तर सहकारी गृहनिर्माण संस्थेची जागा संस्थेच्या नावावर करणं. त्याचबरोबर आणखी 5-7 उद्दिष्ट असतात, त्याच्यामध्ये सांस्कृतिक, सामाजिक आणि करमणुकीचे कार्यक्रम घेणं, त्याच्यासाठी निधी उभारणं हे सुद्धा तुमच्या जी संस्था स्थापनेची उद्दिष्ट आहेत त्या उद्दिष्टांचाच भाग आहे. त्याचबरोबर उपविधी क्रमांक जे मॉडेल बायलॉज आहेत शासनाचे वेबसाईटवरचे, त्याच्यामध्ये उपविधी क्रमांक 64 आहे आणि तुमच्या संस्थेच्या बहुतेक 65 वगैरे नंबर असू शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचं म्हणजे की सर्वसाधारण सभेच्या संमतीने इतर कोणताही निधी उभारणं हे तुम्हाला परवानगी दिलेली आहे. म्हणजेच तुम्ही जर प्रक्रियेचा अवलंब केला, म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये मासिक बिलामध्ये करमणुकीचा खर्च किंवा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी खर्च निधी या संदर्भातला ठराव पास केला आणि बिलामध्ये दर महिन्यातला ती जरी रक्कम कलेक्ट केली, गोळा केली आणि ती रक्कम जर तुम्ही खर्च केली तर ती पूर्णतः कायदेशीर असते आणि तुम्हाला तो अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही वर्षाला जे काही वार्षिक कार्यक्रम असतात तुमच्या संस्थेमध्ये, कोणत्याही प्रकारचे असू शकतात, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई किंवा तुम्ही ज्या ज्या धर्माचे असाल, ते जे कोणते कार्यक्रम तुम्ही घेण्याचं तुमचं नियोजन असेल त्या संदर्भामध्ये एक निधी तुम्ही उभारला पाहिजे आणि तो निधी उभारून त्या निधीतूनच तुम्ही सांस्कृतिक, सामाजिक आणि करमणुकीच्या कार्यक्रमांसाठी तुम्ही खर्च केला पाहिजे.
मात्र तुम्ही रिपेअर maintenance चा खर्च घेताय, सिंकिंग फंड घेताय किंवा maintenance म्हणून रक्कम घेताय देखभाल दुरुस्तीची, त्याच्यामधून तुम्ही हा जो काही खर्च आहे तो करू शकत नाही. त्याच्यासाठी वेगळा निधी तुम्ही उभारला पाहिजे, सांस्कृतिक निधी किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी निधी, तुम्हाला जे योग्य न वाटतं त्या अंतर्गत, आणि तो निधी या कार्यक्रमांवरती खर्च केला तर ते पूर्णतः कायदेशीर आहे. डिसेंबर 2023 मध्ये ज्योती लोहकरे विरुद्ध त्यांची जी संस्था होती श्रीजी विलेज सहकारी गृहरचना गृहनिर्माण संस्था यांच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. अशा पद्धतीचं निधी गोळा करणं आणि तो खर्च करणं याला कायदेशीर ठरवलं गेलेलं आहे. त्याचबरोबर उपविधीमधील संस्था नोंदणीचं जे उद्दिष्ट आहे आणि निधी उभारण्याचे जे काही नियम आहेत त्यानुसार हा निधी उभारला जाऊ शकतो यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. धन्यवाद.